नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहत आहे P C M C news. आवाज pimpri चिंचवडच्या या LIVE कार्यक्रमामध्ये आपलं खूप खूप स्वागत. खरं तर आपण कालपासून प्रत्येक प्रभागामध्ये जाऊन तिथल्या इच्छुकांशी संवाद साधतोय. काल आपण प्रभाग क्रमांक एक, दोन आणि तीन मध्ये गेलो होतो. तब्बल तेवीस उमेदवारांशी काल आपण संवाद साधला. आज प्रभाग क्रमांक चार, पाच आणि सहा मध्ये आपण गेलो. एकूण मिळून अठरा इच्छुक उमेदवारांशी आपण आज संवाद साधला. प्रभाग क्रमांक चार, पाच, सहा यामध्ये नेमकं काय आणि कशी भूमिका प्रत्येक इच्छुक उमेदवाराची आहे हे आपण जाणून घेण्याचा प्रयत्न केला. प्रभाग क्रमांक चार मध्ये अर्थातच त्या ठिकाणी जे उमेदवार या pimpri चिंचवडकर उत्सुक कोण आहे इच्छुक कार्यक्रमामध्ये सहभागी झाले त्यांच्याशी आपण चर्चा केल्यानंतर नेमकं त्यांचं विजन काय आहे, त्यांच्या प्रभागातल्या समस्या काय आहेत, या सगळ्या गोष्टी आपण जाणून घेण्याचा प्रयत्न केला. आता जेव्हा आपण प्रभाग क्रमांक चार मध्ये गेलो, अर्थातच दिघी बोपखेल तिथल्या विठ्ठल रुक्मिणी मंदिरामध्ये आपण या इच्छुक उमेदवारांना त्या ठिकाणी बोलावलं होतं, निमंत्रित केलं होतं. खरं तर या प्रभागामध्ये दोन हजार सतरा मध्ये जो निकाल लागला त्यात भाजपचे चारपैकी चारही जण निवडून आले होते. विकास डोळस, लक्ष्मण उंडे, जे आता हयात नाहीत, कैलासवासी लक्ष्मण उंडे, नंतर नानी उर्फ हिराबाई घुले आणि निर्मला गायकवाड. आता यांच्या व्यतिरिक्त या प्रभागात कोणी इच्छुक उमेदवार आहेत का, तर आहेत. हे आज या आपल्या कार्यक्रमाच्या द्वारे समोर आलं. खरं तर या प्रभागामध्ये आत्तापर्यंत जे इच्छुक उमेदवार आहेत त्यांची नावं मी या ठिकाणी तुम्हाला वाचून दाखवतोय. त्यातल्या काही जणांशी ज्यांनी या कार्यक्रमात सहभाग घेतला त्यांच्या मुलाखती थेट आपण आमच्या यूट्यूब, फेसबुक यावर जाऊन पाहू शकता. प्रभाग क्रमांक चार, प्रभाग क्रमांक पाच आणि प्रभाग क्रमांक सहा मधील इच्छुक उमेदवारांच्या घेतलेल्या मुलाखती किंवा त्यांच्याशी साधलेला संवाद.
तर आता नेमकं काय झालंय तर प्रभाग क्रमांक चार मध्ये श्रुती डोळस, निर्मला गायकवाड, आशा सुपे, गौरी शेलार, चेतन घुले, नंतर उदय गायकवाड, नंतर कृष्ण सुरकुले, नंतर भाग्यदेव घुले, रमेश विरनक, मंगेश असावले, चंद्रकांत वाळके, कुलदीप परांडे, बाळू लांडगे, प्रतिभा डोरकर, संतोष घुले, संजय गायकवाड, अमोल कोळी, सुदर्शन डोळस, नामदेव राधे, प्रीती पठारे, पल्लवी काळेल आणि प्रशांत काळेल आणि यांच्यासोबतच ज्ञानेश अल्हाट, विनोद विमल विमल दंडवते, नंतर हरिबा लबडे, विनोद डोळस, सोनाली डोळस, प्रभाकर पोलकम. एकूण अठ्ठावीस इच्छुक तरी या प्रभागामध्ये आता सध्या आपल्याला पाहायला मिळाले. त्यापैकी या कार्यक्रमामध्ये अकरा जण सहभागी झाले. त्यातले अकरा जण आहेत त्यांच्याशी तर आम्ही संवाद साधला, पण या व्यतिरिक्त आणखी तीन जण होते आणि या तिघांनी मात्र कार्यक्रमात उपस्थिती दर्शवली पण अचानक काढता पाय घेतला. आता का ते माहीत नाही, पण एकंदरीत या प्रभागामध्ये आम्ही अकरा जणांशी संवाद साधला. चला तर मग फेरफटका मारूयात आपण प्रभाग क्रमांक चार, पाच आणि सहा मध्ये. मुळात तुम्ही सेकंड विंडोमध्ये प्रभाग क्रमांक चार मध्ये आम्ही कुणाकुणाशी संवाद साधला याची एक छोटीशी क्लिप दाखवतोय. खरं तर याचं संपूर्ण जे काही रेकॉर्डिंग केलेलं आहे आम्ही ते तुम्हाला यूट्यूब किंवा फेसबुकवर प्रत्यक्ष प्रभाग क्रमांक चार मध्ये आम्ही ज्यांच्या ज्यांच्याशी संवाद साधला ते सगळं काही पाहायला मिळू शकेल. या प्रभागामध्ये जर आपण पाहिलं तर अनेक समस्या आहेत आणि त्या समस्यांच्या माध्यमातून या ठिकाणी इच्छुक उमेदवारांनी आपली भूमिका व्यक्त केली. त्यामध्ये अर्थातच दिवसाआड पाणी हा प्रश्न आहे. शिवाय या ठिकाणी आणखी एक महत्त्वाचा प्रश्न तो म्हणजे रस्ते अपघात, ट्रॅफिकची समस्या आणि त्या जोडीलाच या ठिकाणी खरं तर महिला सुरक्षितता हा देखील प्रश्न गंभीर असल्याचं इच्छुक उमेदवारांकडून कळालं. मुळात मागच्या वेळी या प्रभागामध्ये चौतीस जण उभे होते आणि तब्बल अठरा अपक्ष उभे राहिले होते. आता अर्थातच भाजपचे चारीपैकी चार जण निवडून आले होते, पण यावेळी देखील अपक्षांची मांदियाळी या प्रभागामध्ये प्रभाग क्रमांक चार दिघी बोपकेलमध्ये दिसण्याची शक्यता आहे. आता आपण जाऊयात प्रभाग क्रमांक पाच मध्ये. प्रभाग क्रमांक पाच गवळीनगर चक्रपाणी वसाहत. आता आम्ही हा कार्यक्रम भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मैदान तुकाराम नगर या ठिकाणी घेतला आणि त्या ठिकाणी प्रथमतः आम्हाला कालपासून आजपर्यंत काँग्रेसचा कोणी इच्छुक उमेदवार भेटत नव्हता किंवा त्याच्याशी संवाद होत नव्हता, पण आज आम्हाला या ठिकाणी काँग्रेसचा इच्छुक उमेदवार देखील भेटला, त्यांच्याशी आम्ही संवाद देखील साधला. आता या ठिकाणी खरं तर एकूण चौदा इच्छुक असल्याचं सध्या तरी चित्र आहे आणि आम्हाला चार जणांनी संपर्क साधला, चार जण या कार्यक्रमात उपस्थित होते. त्यामध्ये जे काँग्रेसचे या ठिकाणी उपस्थित असलेले उमेदवार होते ते होते हरीश बाजीराव डोळस. यांनी मागच्या वेळी देखील निवडणूक लढवली होती. अर्थात दुसरा एक पक्ष आहे, त्या पक्षाकडून निवडणूक लढवली होती, पण नंतर ते काँग्रेसमध्ये त्या ठिकाणी त्यांनी प्रवेश केला आणि आता ते काँग्रेसकडून इच्छुक आहेत. विशेष म्हणजे या प्रभागामध्ये जे माजी नगरसेवक राहिलेले आहेत दोन हजार सतराला सागर गवळी यांनी देखील या कार्यक्रमास उपस्थिती दर्शवली. शिवाय त्यांच्यासोबत या ठिकाणी आणखी एक नाव कविता भुंगाळे या देखील या ठिकाणी कार्यक्रमास उपस्थित होत्या, त्यांनी देखील आपली भूमिका स्पष्ट केली. या देखील भाजपकडून आहेत आणि अर्थातच सागर गवळी हे भाजपकडूनच निवडून आले होते. प्रभाग क्रमांक पाच मध्ये खरं तर मागच्या वेळी जो निकाल लागला त्यामध्ये भाजपचे दोन आणि राष्ट्रवादीचे दोन जण निवडून आले होते. त्यामध्ये सागर गवळी भाजपचे, अनुराधा गोफणे राष्ट्रवादी, प्रियांका बारसे भाजप आणि अजित गव्हाणे राष्ट्रवादी, जे आता सध्या अजित पवार राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये त्या ठिकाणी प्रवक्ते आहेत आणि सक्रिय आहेत. अर्थात आपल्याला आठवत असेल आमदार भोसरीचे आमदार महेश लांडगे यांचे बंधू सचिन भैया लांडगे यांचा त्यांनी दोन हजार सतरामध्ये पराभव केला होता. अर्थात या प्रभागामध्ये मागच्या वेळी म्हणजे दोन हजार सतराच्या निवडणुकीमध्ये चार जागांसाठी सोळा जण उभे होते आणि तीन अपक्ष होते. खरं तर या प्रभागाच्या ज्या समस्या आहेत त्या समस्या देखील अशाच आहेत. दिवसाआड पाणी हा प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे. सागर गवळी यांच्याशी आम्ही जेव्हा संवाद साधला तेव्हा ते म्हणाले की दोन हजार सतरा ते बावीस या दरम्यान आम्ही जी काही कामं केलेली आहेत त्याही पेक्षा आणखी काही महत्त्वाची कामं जी अपुरी राहिली आहेत किंवा प्रशासनाच्या ताब्यात महापालिका असल्यानं गेल्या चार साडेचार वर्षात ज्या निवडणुका झालेल्या नाही आहेत त्यामुळे ती अपुरी राहिली, अपूर्ण राहिली, ते प्रोजेक्ट आम्ही यावेळी पूर्ण करणार आहोत, म्हणून पुन्हा आपण इच्छुक आहोत असं सागर गवळी यांनी म्हटलं. शिवाय कविता बुंगाळे यांनी देखील या ठिकाणी स्पष्टपणे म्हटलेलं आहे की आम्ही देखील भाजपच्या माध्यमातून इच्छुक आहोत आणि या ठिकाणी उत्तम असं कार्य आम्ही महापालिकेत निवडून आल्यानंतर करणार आहोत. प्रभागातल्या ज्या काही समस्या आहेत ते दूर करण्याचा नक्कीच प्रयत्न करू. हरीश डोळस यांनी देखील स्पष्टपणे सांगितले की या प्रभागामध्ये काँग्रेसची एक संघटन बांधणी चांगली आहे. शिवाय यासोबत राहुल गवळी यांच्याशी देखील आम्ही संवाद साधला. ते शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाकडून इच्छुक आहेत आणि त्यांनी देखील स्पष्ट केले की या प्रभागामध्ये उत्तमरित्या कार्य करण्यासाठी आम्ही इच्छुक आहोत. आम्हाला एक संधी मिळाली तर निश्चितपणे आम्ही या प्रभागाचा चेहरा मोहरा बदलू. आता या प्रभाग क्रमांक पाच मध्ये म्हणजेच गवळीनगर चक्रपाणी वसाहत यामध्ये नेमके कोण इच्छुक आहेत यांची नावं मी एकदा सांगतो. सचिन लांडगे, सतीश गावडे, कोमल फुगे, अमर फुगे, सुलोचना भोवरे, योगेश गवळी, पंडित गवळी, अजित गव्हाणे, अनुराधा गोफणे, सागर गवळी, राहुल गवळी, प्रियांका बोरसे, कविता भोंगाळे आणि हरीश डोळस. आता प्रभाग क्रमांक सहा मध्ये जाऊयात. प्रभाग क्रमांक सहा मध्ये अर्थात प्रभाग क्रमांक पाच मध्ये जो काही आम्ही इच्छुकांशी संवाद साधलाय यूट्यूबवर तुम्ही ते पूर्ण चित्रण जे काय आम्ही रेकॉर्डिंग केले ते पाहू शकता आणि इच्छुकांनी काय भूमिका मांडली आहे ते देखील बघू शकता. आता प्रभाग क्रमांक सहा, प्रभाग क्रमांक सहा म्हणजे धावडेवाडी, धावडे वस्ती, भगत वस्ती, सद्गुरुनगर. आम्ही त्या ठिकाणी अंकुशराव लांडगे जे काही सभागृह आहे त्या ठिकाणी हा कार्यक्रम घेतला. त्या ठिकाणी देखील चांगल्या पद्धतीनं इच्छुक उमेदवार या ठिकाणी या कार्यक्रमास उपस्थित राहिले. अर्थात आज शरदचंद्र पवार साहेबांचा वाढदिवस असल्यामुळे काही इच्छुक उमेदवार त्या ठिकाणी आले नाहीत. कदाचित त्या ठिकाणी ते त्यांच्या शुभेच्छांसाठी किंवा वाढदिवसाच्या कार्यक्रमांनिमित्त त्या ठिकाणी मशगूल असतील. आणि या प्रभागामध्ये जे इच्छुक आहेत त्यामध्ये सारिकाताई लांडगे, सुनीतामाई गवळी, राजेंद्र लांडगे, संभाजी लांडगे, सुमित लांडगे, निलेश सूर्यवंशी, नवनाथ लांडगे, धनाजी लांडगे, देवेंद्र लांडगे, योगेश लांडगे, रावसाहेब लांडगे, विशाल लांडगे, संतोष लांडगे, रवी लांडगे, प्रभा लांडगे, रेखा देवकर, मयूर लांडगे आणि प्रियांका लांडे. खरं तर यावेळी आम्ही ज्यांच्याशी संवाद साधला त्यामध्ये सुनीतामाई गवळी, निलेश सूर्यवंशी आणि प्रियांका लांडे या उपस्थित होत्या. सुनीतामाई गवळी यांनी मागच्या वेळी राष्ट्रवादीकडून निवडणूक लढवली होती, त्यांना तीन हजार नऊशे चौऱ्याऐंशी इतकी मतं पडली होती आणि यावेळी देखील त्या इच्छुक आहेत, पण आता त्या भाजपकडून इच्छुक आहेत. शिवाय प्रियांका लांडे यांनी भले आत्ता आपला पक्ष सांगितला नसला तरी या प्रभागामध्ये आम्ही निवडून आल्यानंतर काय करू याची भूमिका स्पष्ट केली. निलेश सूर्यवंशी यांनी देखील अजूनही आपण या ठिकाणी निवडणूक लढवणार आहोत, मात्र कोणता पक्ष अजूनही ठरलेला नाही, पण त्यांनी स्पष्ट म्हटलेलं आहे की आम्ही देखील आमचा मित्रपरिवार संघटन या माध्यमातून या प्रभागातल्या काही समस्या आहेत त्या सोडवण्याचा नक्कीच प्रयत्न करू. प्रभाग क्रमांक सहा यामध्ये अर्थातच प्राधिकरण आरक्षण आणि रेड झोन मधलं आरक्षण यामुळे इथल्या नागरिकांना मोठा मनस्ताप होतो, त्यांच्या समस्या ज्या काय आहेत त्या महापालिकेच्या माध्यमातून सोडवल्या जात नाहीत असा प्रश्न या ठिकाणी उपस्थित झालेला आहे. त्यामुळं अर्थात आमदार महेश लांडगे यांनी बऱ्यापैकी रेड झोन कमी करत आणलेला आहे, आरक्षण सुटलेले आहेत असं या ठिकाणी सुनीता माई गवळी यांनी सांगण्याचा प्रयत्न केला. अर्थात एकंदरीत या प्रभागातल्या देखील समस्या ज्या आहेत त्या समस्या सोडवण्यासाठी आता इच्छुक उमेदवार नेमकं काय करणार आहेत हे नक्कीच पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आता एक फोन आलाय, कारण की आपल्या कार्यक्रमामध्ये आवाज pimpri चिंचवडचा म्हणजे थेट नागरिक आमच्याशी संवाद साधू शकतात. नमस्कार, P C M C news, Sandeep Chavan, आवाज pimpri चिंचवडचा, बोला.
नमस्कार सर, मी श्रद्धा जगताप बोलतीये.
बोला.
मला माझ्या प्रभागाची समस्या सांगायची होती तुम्हाला, की जेणेकरून तुम्ही नाही का आता ते इच्छुकांना विचारू शकाल ते प्रश्न.
हो बोला ना, प्रभाग कोणता आहे आपला?
प्रभाग पंचवीस आहे सर माझा, पुनावळे जो एरिया आहे पूर्ण पुनावळे माळवाडी.
बर बर
तर तसं बघितलं ना सर, आमचा प्रभाग खूप जास्त डेव्हलप झालेला आहे, म्हणजे पूर्ण महाराष्ट्र किंवा इंडियातून म्हणू शकता तुम्ही, तिथे लोक आलेत राहायला.
हां हम्म
पण रस्ते सर अजून गावाकडचेच आहेत, कारण की आता आहे ना दहा ते आठ दहा ते बारा महिने झालेत सर आमच्या इथे रस्ते खोदून ठेवलेत आणि अजूनही ते रस्ते तसेच्या तसेच आहेत.
हम्म हम्म
अर्धा रस्ता खोदलेला आहे, अर्ध्या रस्त्यावरनं पूर्ण दोन लाईन्स ट्रॅव्हल करतायत आणि अशक्य असं ट्रॅफिक असतं त्या पुनावळ्याच्या ब्रिज खाली.
हम्म हम्म
त्यामुळे खूप म्हणजे अतिशय मनस्ताप होतोय स्थानिकांना सर.
बर. श्रद्धाताई, आम्ही एकोणीस डिसेंबर रोजी तुमच्या प्रभाग क्रमांक पंचवीस मध्ये म्हणजे पुनावळ्यामध्ये येतोय आणि त्या दिवशी आम्ही त्या ठिकाणी तुमच्याशी संवाद साधू आणि तिथे जे इच्छुक उमेदवार आहेत त्यांना नक्कीच हा प्रश्न विचारू की इथली रस्त्याची अवस्था अत्यंत बिकट आहे, रस्त्याची दुरवस्था झालेली आहे, खड्ड्यात रस्ते की रस्त्यात खड्डे हेच कळेन असं झालंय आणि संपूर्ण जगभरातून खरं म्हणजे पुनावळा पुनावळे याची ओळख आहे. मुळातच या ठिकाणी एकतर आता म्हणजे कामानिमित्त बाहेरचे आलेले लोक देखील आहेत, स्थानिक देखील आहेत आणि त्यांचे प्रश्न निश्चितच दळणवळण जर आपल्या प्रभागातलं व्यवस्थित नसेल तर ही अडचण भविष्यात आणखी वाढू शकते. त्यानिमित्तानं आम्ही नक्की इच्छुक उमेदवारांशी या संदर्भामध्ये त्यांना प्रश्न विचारू आणि त्या समस्येवर तुमचं विजन काय आहे हे विचारण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद श्रद्धाताई, तुम्ही आवाज pimpri चिंचवडचा या कार्यक्रमात आमच्याशी संवाद साधल्याबद्दल. खरं तर आत्ता आपण श्रद्धाताई ज्या पुनावळे या प्रभाग क्रमांक पंचवीस म्हणून त्यांनी आपल्याशी संवाद साधला आणि त्यांनी स्पष्टपणे या ठिकाणी असं म्हटलेलं आहे की आमच्या प्रभागातले जे इच्छुक उमेदवार आहेत त्यांच्या कानावर ही समस्या नक्की घाला की या ठिकाणी जे रस्ते आहेत त्यांची अत्यंत दुरवस्था झालेली आहे आणि या दळणवळणामधला एक सगळ्यात महत्त्वाचा दुवा म्हणजे अर्थातच रस्ते असतात आणि तेच जर व्यवस्थित नसतील तर मात्र इथली परिस्थिती आणखी बिकट होऊ शकते. एकंदरीत आत्ता हे जे सगळे प्रभाग मी तुमच्या समोर मांडले यामध्ये प्रभाग क्रमांक चार दिघी बोपखेल, प्रभाग क्रमांक पाच गवळीनगर चक्रपाणी वसाहत आणि प्रभाग क्रमांक सहा धावडे वस्ती भगत वस्ती सद्गुरुनगर या तिन्ही प्रभागातल्या इच्छुकांशी आम्ही संवाद साधला. या तिन्ही प्रभागातल्या समस्या आम्ही जाणून घेतल्या. या तिन्ही प्रभागांमध्ये इच्छुकांचं विजन काय हे देखील आम्ही समजावून घेतलं. कोणकोणत्या पक्षाकडून कोण इच्छुक उमेदवार आहेत हे देखील आपण या कार्यक्रमाच्या माध्यमातून ऐकू शकलात.
मुळातच आपण सेकंड विंडोमध्ये त्याची छोटीशी क्लिप प्रभाग क्रमांक चार, प्रभाग क्रमांक पाच आणि प्रभाग क्रमांक सहाची देखील तुम्हाला दाखवतोय. पण प्रभाग चार, पाच आणि सहा यामध्ये या ठिकाणी आम्ही जे इच्छुक उमेदवारांशी जो संवाद साधलेला आहे तो पूर्ण अनकट संवाद तुम्हाला आमच्या यूट्यूब, फेसबुक फेसबुकवर नक्की पाहायला मिळेल. त्यामुळे तुम्ही हे चॅनल सबस्क्राईब करा. यूट्यूबवर, फेसबुकवर जाऊन चार, पाच आणि सहा मधल्या या प्रभागातल्या pimpri चिंचवडकरांनी नक्की इच्छुक उमेदवारांनी आपल्या कशा भूमिका मांडलेल्या आहेत हे ऐका, पहा आणि त्याच्यावर व्यक्त व्हा. कारण आवाज pimpri चिंचवडचा या कार्यक्रमात pimpri चिंचवडकर थेट माझ्याशी या ठिकाणी फोनवरून संवाद साधू शकतात, बोलू शकतात, आपली अडचण, आपली समस्या मांडू शकता. आता अर्थातच उद्या तेरा डिसेंबर आणि उद्या पीसीएमसी न्यूजची टीम जाणार आहे प्रभाग क्रमांक सात, आठ आणि नऊ या प्रभागांमध्ये तिथल्या इच्छुक उमेदवारांशी संवाद साधण्यासाठी, तिथले इच्छुक उमेदवार कोण आहेत ते त्या त्या प्रभागातल्या जनतेला माहीत होण्यासाठी. त्यामुळे pimpri चिंचवडकर उत्सुक कोण आहे इच्छुक, आणखी एक फोन येतोय आणि या फोन मधून नेमका आपल्याशी कोण संवाद साधणार आहे हे आपण ऐकूयात. नमस्कार,
प्रभाग क्रमांक आठ मधून.
बोला बोला जाधव साहेब, प्रभाग क्रमांक आठ मध्ये आम्ही उद्या येत आहोत, बोला नेमकी काय समस्या आहे?
काय नाही, उद्या तुम्ही बघितलं तुमचा नंबर आहे, आम्ही सहभागी होऊ इच्छितो, इच्छुक उमेदवार आहे मी प्रभाग आठ मधून.
बर बर बर
हो हो.
बर बर नक्की तुम्ही या ठिकाणी सहभागी व्हा. उद्या आपण आठ मध्ये येणार आहोत. आम्ही प्रोमो देखील ऑलरेडी या आपल्या यूट्यूब, फेसबुक, इन्स्टावर तुम्ही पाहताय सोडलेला आहे. त्यामध्ये प्रभाग क्रमांक आठ साठी जी आम्ही वेळ दिलेली आहे, ठिकाण दिले, ते नक्की पहा आणि त्या ठिकाणी नक्की कार्यक्रमात सहभागी व्हा.
हो. ओके, चला, धन्यवाद सर, thank you.
ओके, धन्यवाद धन्यवाद जाधव साहेब. एकंदरीतच हे फोन जे आवाज pimpri चिंचवडचा जो या कार्यक्रमातून घुमतोय तो असाच प्रत्येक प्रभागातल्या नागरिकांसाठी आहे. प्रत्येकानं या ठिकाणी आपली समस्या मांडण्यासाठी हे खुलं व्यासपीठ प्रत्येकासाठी आम्ही केलेलं आहे. आवाज pimpri चिंचवडचा या माध्यमातून आपण pimpri चिंचवडकर उत्सुक कोण आहे इच्छुक हे जाणून घेऊ शकता. शिवाय आपल्या प्रभागातली समस्या देखील या ठिकाणी मांडू शकता. त्यामुळे पाहत राहा P C M C news channel Pimpri चिंचवडकरांचं.